नमस्कार. आकाशने रागिणीला तर प्रॉपर्टीमधून बेदखल केलेलं असतं, पण भूमी मात्र खूपच काळजी करत असते. भूमी आकाशला म्हणत असते, आकाश, आपल्याला शांत राहून चालणार नाही, काही करून लवकरात लवकर आपल्याला काहीतरी निर्णय घ्यावाच लागेल. तेव्हा आकाश म्हणतो, भूमी, आपण तर त्या बाईला घराबाहेर काढलंय, आता कोणत्या गोष्टीची तू काळजी करतेस? तेव्हा भूमी बोलते, आकाश, आपल्याला जर का महाजनांची प्रॉपर्टी वाचवायची असेल तर आपल्याला खूप मोठी गोष्ट करावीच लागेल. तेव्हा आकाश बोलतो, भूमी, काय झालंय? तू मला स्पष्टपणे बोलशील का? तू जर का माझ्याशी स्पष्टपणे बोललीस तर मला समजेल ना. तेव्हा लगेच भूमी बोलते, खरं सांगू का आकाश, स्वतःच्या मनाला विचार. खरं सांगायचं तर तुला तर माहिती आहे रागिणी पटवर्धन कोणकोणत्या थराला जाऊ शकते. ती काहीही करू शकते. ती बाई शांत नाही बसू शकत आणि कितीही काही झालं तरी तिचे ते दोन जे काही प्यादे आहेत ना ते आपल्या घरात आहेत, माहिती आहेत ना? अरे पौर्णिमा आणि अभिजित ते आपल्या घरातील पेपरांचे अपरातपर करतील आणि कधी प्रॉपर्टी त्या बाईच्या नावावरती करतील आपल्याला सुद्धा समजणार नाही. यासाठी खूप मोठा निर्णय आपल्याला घ्यावा लागेल. आकाश, जसं तुझ्या बाबांनी 21 वर्षाचा तू होईपर्यंत ती प्रॉपर्टी तुझ्या नावावरती होती, जर का तू बरा झाला नाहीस तर ती प्रॉपर्टी तुझ्या बायकोच्या नावावरती होणार असं स्पष्टपणे लिहिलं होतं. तसंच आपण काहीतरी करून ठेवूया, जेणेकरून उद्या जरी रागिणी पटवर्धन आपलं काही बरं वाईट करू शकली किंवा आपल्या प्रॉपर्टीवरती हक्क दाखवायला आली तरी सुद्धा ही प्रॉपर्टी तिच्या ताब्यात जाणार नाही. तेव्हा आकाश बोलतो, भूमी, या गोष्टीचा तर मी विचारच केला नव्हता. इकडे सकाळी सकाळी ॲडव्होकेट देसाई महाजनांच्या घरी आलेले असतात. त्याच वेळेला आजी ॲडव्होकेट देसाईंना बघून बोलते, देसाई वकील तुम्ही एवढ्या सकाळी सकाळी? अभिजित आणि पौर्णिमा सुद्धा तिथे आलेले असतात. त्याच वेळेला अभिजित पौर्णिमाला बोलतो, पौर्णिमा, देसाई वकिलांना घरात का बोलवलंय? नक्कीच काहीतरी डाळ शिजते जी आपल्याला माहिती नाही. तेव्हा लगेच पौर्णिमा बोलते, अभिजित नको काळजी करूस, सगळ्या गोष्टी स्पष्ट होतील, तुला काळजी करायची गरज नाही. लवकरात लवकर सर्व आपल्या समोर येईल आणि आता जे काही आपल्या समोर येईल त्या गोष्टीला तर आपल्याला सामोरं जावंच लागेल ना. त्यावेळेला लगेच आकाश मोठ्याने बोलतो, मी बोलावलंय देसाई वकिलांना.
तेव्हा अभिजित बोलतो, तू तू देसाई वकिलांना कशाला बोलावलंयस? तेव्हा भूमी बोलते, आकाशने या घरात काय करायचं आणि काय नाही हे अभिजित पौर्णिमा तुम्हाला विचारून करायचं का? नाही तसं असेल तर तसं सांगा, मला स्पष्ट गोष्टी समजल्या पाहिजे. तेव्हा अभिजित बोलतो, तसं नाही, पण शेवटी आमचा सुद्धा अधिकार आहेच ना जाणून घ्यायचा. तेव्हा आकाश बोलतो, आजी मला खरं तर तुला कालच गोष्टी सांगायच्या होत्या, पण मी मात्र त्या गोष्टी लपवून ठेवल्या, पण आता मात्र मला त्या गोष्टी सांगायच्या आहेत. आजी, मी जो काही निर्णय घेतलाय तो आपल्या घरासाठी, आपल्या महाजनांच्या प्रॉपर्टीसाठी खूपच महत्वाचा आहे. तेव्हा लगेच आजी बोलते, आकाश तू जे काही बोलतोयस ते मला मान्य आहे आणि मी ते मान्य सुद्धा केलंय. तुला मला सांगायची गरज नाही, माझ्या सर्व गोष्टी लक्षात आल्या. तेव्हा लगेच आकाश आजीला म्हणतो, आजी तुला काही वाईट तर वाटत नाही ना? तेव्हा लगेच आजी बोलते, नाही रे बाळा, तुम्ही जो निर्णय घ्याल तो कायम योग्यच असेल आणि मला माहिती आहे ना तुम्ही या घराला सोबत घेऊन चालणार आहात, त्यामुळे माझा तर प्रश्नच नाही. तेव्हा मात्र मानसी लगेच आकाशला बोलते, आकाश जीजू आमचा तर पूर्ण विश्वास आहे. तेव्हा लगेच आकाश म्हणतो, मी ही सगळी. त्यावेळेला लगेच भूमी बोलते, बस झालं. खरं सांगायचं तर आकाशने जो काही निर्णय घेतलाय तो योग्यच आहे आणि तो निर्णय अगदी बरोबरच असणार आहे. तेव्हा लगेच अथर्व बोलतो, काय निर्णय घेतलायस तू आकाश? तेव्हा लगेच आकाश बोलतो, मी सर्व प्रॉपर्टी भूमीच्या नावावरती करण्याचा निर्णय घेतलाय. तेव्हा मात्र अथर्व बोलतो, अरे मग हे आम्हाला सांगायची गरजच काय? प्रॉपर्टी तुझी आहे, त्यामुळे निर्णय तू घेतलास, आम्ही तो मान्य करायचा प्रश्नच येत नाही. तेव्हा लगेच आकाश म्हणतो, अथर्व असं काही नाही, ही सगळी प्रॉपर्टी आपली आहे, याच्यावरती तुमचा सुद्धा अधिकार आहे, पण भूमीवरती मात्र माझा खास विश्वास आहे, कारण भूमी कधीच आपल्याला एकटं पाडणार नाही, भूमी कधीच आपला विश्वासघात करणार नाही. अथर्व, या प्रॉपर्टीवरती जेवढा भूमीचा अधिकार असेल तेवढाच तुझा. फक्त या प्रॉपर्टीमधून मी अभिजित, पौर्णिमा आणि रागिणी पटवर्धन यांना बेदखल केलंय, त्यांचा या प्रॉपर्टीशी काहीही संबंध नसेल. तेव्हा मात्र अभिजित खूपच चिडतो आणि अभिजित बोलतो, आकाश तू काय बोलतोयस कळतंय का? महाजनांची प्रॉपर्टी तू या भूमीच्या नावावरती करणार? तेव्हा आजी बोलते, का? भूमी या घरची मोठी सून आहे आणि खरं सांगायचं तर महाजनांच्या प्रॉपर्टीची मालकीन सुद्धा. अभिजित तू स्वतःला विसरतोयस का? तू अभिजित पटवर्धन आहेस, पटवर्धन. अरे जरा तरी विचार कर तू तुझ्या वागण्याचा. तेव्हा लगेच अभिजित बोलतो, बस झालं, मला काही ऐकायचं नाही आणि काही कुणाचं ऐकून घ्यायचं नाही. जे काही होईल ते बघू, पण लवकरात लवकर तुमच्यासारख्या माणसांना आम्ही धडा शिकवूच.
हे ऐकून आकाश बोलतो, बघितलंस काका, अजून सुद्धा या माणसांमधली मस्ती काही गेली नाही. पण काही असू दे तरी सुद्धा पुढचा निर्णय ऐका. जरी ही प्रॉपर्टी भूमीच्या नावावरती असली तरी सुद्धा पुढे जाऊन ही प्रॉपर्टी भूमीच्या मुलाच्या नावावरती म्हणजेच आमच्या मुलाच्या नावावरती असेल. हे ऐकून मात्र अभिजितला चांगलाच धक्का बसतो. अभिजित स्वतःशीच म्हणतो, आता काय करायचं, सगळं काही हातातून निघून गेलेलं असतं, कारण आकाशने स्पष्टपणे पेपरामध्ये लिहिलेलं असतं. तेव्हा वकील ते पेपर सर्वांना दाखवत असतात. ते पेपर बघून अभिजित बोलतो, मी हे पेपर मान्यच करत नाही, काय करायचंय ते करा. तेव्हा लगेच अभिजित असं बोलल्यावर आकाश बोलतो, तुला काही विचारतच नाही तर तू मध्ये का पडतोस? आताच्या आता तू इथना निघू शकतोस अभिजित. तुझ्यासारख्या माणसांना या घरात जागा नाही आणि जाताना तुझ्या या बायकोला सुद्धा सोबत घेऊन जा. माझ्यासाठी तर तुझी बायको सुद्धा या घरात गरजेची नाही. हे ऐकून मात्र अभिजित चांगलाच घाबरतो. काय बोलावं तेच त्याला सुचत नाही. तो खूपच अस्वस्थ असतो. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, रागिणी अभिजितला भेटलेली असते. त्याच वेळेला अभिजित रागिणीला बोलतो, आई खूपच मोठा घोटाळा झालाय. जसं मामानी प्रॉपर्टी नावावरती करून ठेवली तशीच आकाशने सुद्धा त्याच्या मुलाच्या नावावरती प्रॉपर्टी केली आहे आणि पुढे त्याच्या बायकोच्या. तुला कळतंय का? म्हणजे तसाच तसाच खेळ रंगलाय. तेव्हा लगेच रागिणी बोलते, हो रंगू देत खेळ, काय करायचंय ते करू दे. त्या आकाशला किती उड्या मारायच्या आहेत त्या मारू दे. हे डोकं त्या आकाशचं नाही तर त्या भूमीचं आहे. ती भूमी स्वतःला खूपच स्मार्ट समजते, माझ्या वाटेमध्ये खूपच अडथळे निर्माण करते, पण मी मात्र तिला सुखाने जगू देणार नाही. तिची खूपच अवस्था बिकट करे आणि तिला तिची लायकी दाखवे. तेव्हा अभिजित बोलतो, आई तू काय करणार आहेस? तू काहीच करू शकत नाही, सगळं हातातून निसटत चाललंय. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की भूमी आकाशला म्हणते, आकाश आता हा अभिजित आणि ती पौर्णिमा त्या रागिणीजवळ गेले असतील आणि तिला सर्व सत्य सांगत असतील, पण ती रागिणी आता काही गप्प बसणार नाही, ती नक्कीच काही ना काहीतरी कारस्थानं करणार. तेव्हा आकाश बोलतो, त्या रागिणीने जर का आता काही कारस्थानं केली तर त्या रागिणीला कायमचं मी संपवून टाकेन आणि तिला जर का मी संपवलं ना भूमी तर माझ्या मनाला शांतता मिळेल. आता मात्र मी तिला सोडत नाही भूमी, आता तिची अवस्था खूपच बिकट होणार. तेव्हा लगेच भूमी बोलते, आकाश आपल्याला असं काही करायचं नाही ज्यामुळे आपण कोणत्याही अडचणीत येऊ. तेव्हा लगेच भूमी असं बोलल्यावर आकाश म्हणतो, अडचणीत? तिच्यामुळे तर आपण खूपच मोठ्या अडचणीत आलोय, आता तिला संपवूनच सगळ्या गोष्टी संपवायच्या. तेव्हा भूमी बोलते, आकाश आपल्या बाळाची शपथ तू असं काही करणार नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, रागिणी नक्की काय करेल? खरोखर रागिणी आता भूमीला संपवेल की खरोखर ती परत एकदा त्या घरात येईल? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.